हवामान खात्याच्या निर्देशानुसार पालघर जिल्ह्यासह महाराष्ट्रात मुसळधार पाणी पडते हा अंगेलता. त्यानुसार दोन दिवस वसई विरार मिने मुसळधार पाणी झालो. झालेल्या मुसळधार पावसामुळे वसई विरार मिने हाहाकार माजविलो. सगळीकडे खूप पाणी जमलो, पण जमलेलो पाणी आजच्या दिहात पाणी कमी झाल्यामुळे सगळीकडे उतारलो. पण गास परिसरामिनी ही परिस्थिती मात्र काही वेगळी आहे. कमरेभर पाण्यात आजही लोकांना तडसा प्रवास करावा लागत आहे. एक फूटभरही पाणी कमी न झाल्यामुळे तडशा लोकांमिने मोठी चिंता निर्माण झाली की जमलेलो पाणी ह्यो कदो कमी हवे नाही आणि याला जबाबदार कोण आणि या पाण्या निचरा कोहा करायचो.
खड्डा आहे माझ्याकडे तरी. खड्डा आहे,
याकरता येणाऱ्या जाणाऱ्या गास भुईगाव निर्मळ अडशा लोकांना फार मोठा त्रास तडे सहन करावा लागत आहे.
मला पण घ्या.
प्रशासनाला ओढ स्थानिक ग्रामस्थातर्फे आवाहन केलं जाते की लवकरात लवकर त्या पाण्या निचरा करावा आणि येणाऱ्या काळात यो पाणी जमलो पा नाही याकरता उपाययोजना करावी, हीच मागणी सामान्य नागरिकांकडे केली जाते.
जरा जाते का पाण्यात? भिजलाय का बाबू तू? त्याच्यात उतरून बघायचं होतं मला.